राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या. कापसाची जागतिक बाजार व्यवस्था खुलली, आमच्या कापसाचे नशीब कधी खुलणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. दूध अनुदानाची मुदत एक महिन्यांनी वाढवल्याची पशुसंवर्धन मंत्र्यांची घोषणा, पण शासन निर्णय नाही, शेतकरी पुन्हा अडचणीत. राज्यातील अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठावीस फेब्रुवारीला पाच हजार सातशे सात कोटी रुपये होणार जमा. ई पीक पाहणी नोंद केलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार दुष्काळी सवलती, राज्य सरकारचा निर्णय. जनावरांसाठी लावलेल्या विजेच्या सापळ्यात अडकून भंडारा येथील शेतकऱ्याचा मृत्यू. सव्वा लाख शेतकऱ्यांना विम्याची नुकसान भरपाई मिळणार. पीक विमा योजनेत सुधारण्याची मोठी गरज, विरोधकांची राज्य सरकारवरती टीका. विमा न मिळाल्यास हल्ला करण्याची खासदाराची धमकी. आधाराअभावी मिळेना शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकरी दुहेरी संकटात. शेतकऱ्यांसाठी या होत्या झटपट ठळक बातम्या. धन्यवाद.